Three
शुभ संध्याकाळ मंडळी. आणि आत्ता आपण आलेलो आहोत आपल्या दोणीवरती आणि ते स्पर्धा चालू आहेत आणि ते मुलं तर स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
पाठी पाठी पाय पाठी. थ्री
भरपूर सारी मुलं तुम्हाला इथे दिसत आहेत. तर आत्ता हा गेम आहे तो म्हणजे लंगडी घालून तुम्हाला ती बॉटल दुसरीकडे पास करायची आहे. आणि असे भरपूर सारे गेम तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायलाच भेटतील.
श्रीराम दुसरा आणि तिसरा आहे
आणि त्यासोबत आपल्या वाडीची पूजा कशा पद्धतीने आपण एन्जॉय करतो हे सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
वन. प्रिन्स बाद आहे, प्रिन्स बाद आहे.
So stay continue.
राज हातनकर पहिला आणि स्पर्श हातनकर दुसरा.
हां,
Three two one. Three two one start. One.
हळू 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 हळू. वा वा वा.
Yogini Chougule.
Babli.
जोरात मार अगं, जोरात मार, मार जोरात, ओय जोरात मार. लागला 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 लागला. हे घासून गेलाय, घासून. बायतीन नाही खेळत. हा तिथे ते मार, बघून मार.
ज्या ज्या बायकांनी दोन दोन मारलेत ना नेम, त्यांना फक्त नंबर काढायचा आहे. रेश्मा चौ कोचळे एक वेळा नेम काढलेला आहे. पुढच्या पुढच्या गेम मध्ये स्त्रियांनी खेळता खेळता जरा हळदी कुंकूकडे लक्ष द्यायचं आहे. काय झालं, कोण जिंकला? तन्वी आतनकर. एक नेम काढला तरी दुसरा नंबर येईल तुमचा.
मागे घेतो.
मला वाटतं पहिल्यांदा ते चुकून लागला वाटतं नेम दोनदा, बरोबर ना? अरे वा. राखी सातोपे दोन नंबर आणि तन्वी आतनकर तीन नंबर लिहून टाका. चला.
तर संध्याकाळचे आता वाजलेले आहेत साडेआठ आणि इथे मस्त अशी दीपोत्सव केलेला आहे. सगळ्या दीपांनी सजवलेलं आहे. आणि इथे आहे मौजे हातणकरवाडी पूर्व विभाग ग्रामविकास मंडळ मुंबई आणि ग्रामीण. आणि इथे मस्त अशी पूजा मांडलेली आहे आणि हे सगळे आपले गावकरी मंडळी बसलेले आहेत. हळूहळू जमा होत आहे. थोड्याच वेळात अजून काही कार्यक्रम आहे तर ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे, राम आएंगे, आएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
तर इथे आपला ढोल ताशा वगैरे वाजवून झालेला आहे आणि इथे आपल्या डान्सच्या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. आता लहान मुलांचे काही मजेदार आणि मस्त असे डान्स पाहून घ्या मंडळी.
काय चालू आहे? काय चालू आहे? पुढे काय चालू आहे पण? कितीची लॉटरी लागली?
तुझी आभाळ इतकी माया, तू ममतेची ग छाया.
माझी आई.
ग तू सावली.
हा डान्स करूया.
माझी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली. जीव वळून लावी माझी ग तू लाडूबाई.
प्रॅक्टिस नाही झाली.
जीव वळून लावी माझी लाडूबाई.
सॉरी बाबा, माफ कर दो, माफ.
आई विना मला करमत नाही.
तू जाशील नाचायला?
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. लाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. लाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काल.
सजविला माय तुझे देवळाला, मान मानाने मांडिला आज तुझे बोललाला. पान फुलांनी सजविला माय तुझे देवळाला, मान मानाने मांडिला आज तुझे उंदराला. तोरण बांधिते बांधिते गो तुझे गावाला, तोरण बांधिते बांधिते मी तुझे गावाला. तुझा झेंडा मिरवेन मी तुझे डोंगरावर,
ठेव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. आले मी आज, असं नका बघू तो येते मला लाज. केला शृंगार आज घातला असाच, दिसत मी भारी जाऊन अप्सरा मी खास.
अजून पाच नाही अजून दोन चार आहे आपण आपण एकाने संपतो आपला एक आहे, पाणी पियायचा जायचा परत पाणी पियायचा.
लाल गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा तो माझा ताल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा तो माझा ताल.
पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी.
तर आता इथे ढोल ताशा वाजून आपल्या पाहुण्यांचे स्वागत होते.
तर इथे आता बक्षीस समारंभाला सुरुवात झालेली आहे.
द्वितीय पारितोषिक आहे स्पर्श हातनकर, त्यांना पारितोषिक देण्यात येईल उमाजी हातनकर यांच्या हस्ते. आणि यामध्ये प्रथम क्रमांक आहे तो राज हातनकर, त्यांना पारितोषिक देण्यात येईल संतोष हातनकर यांच्या हस्ते. तसेच मोठा गट मुलींचा लंगडी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आला होता तो लावण्य हातनकर, तिचे पारितोषिक उमाजी हातनकर यांच्या हस्ते देण्यात येईल. तसेच चमचा गोटीमध्ये मुलांचा मोठा गट, त्याच्यामध्ये तृतीय क्रमांक आहे श्रावणी जड्याल, ती, तिला पारितोषिक मारुती हातनकर यांच्या हस्ते देण्यात येईल. टाळ्या झाला पाहिजेत जोरदार. दुसरा क्रमांक आहे तो धनश्री माळी, तिला पारितोषिक देतील उमाजी हातनकर यांच्या हस्ते दिलं जाईल तिला पारितोषिक.
आणि मोठा गट प्रथम क्रमांक आहे तो वर्षा माळी, तिला पारितोषिक देतील यशवंत हातणकर यांच्या हस्ते देण्यात येईल. तसेच चमचा गोटीमध्ये महिला कोचळे यांचा तिला पारितोषिक प्रितेश कुडकर यांच्या हस्ते देण्यात येईल. संगीत खुर्चीमध्ये महिलांनी सुद्धा सहभाग घेतला होता स्पर्धेमध्ये, त्यामध्ये द्वितीय क्रमांक आहे तो प्रमिला माळी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि तिला पारितोषिक देण्यासाठी उपस्थित करतो मी दिनेश हातणकर यांना, त्यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात येईल. प्रमिला माळी या आपल्याकडे थोडं पहिला क्रमांक आलाय तो उपस्थित नाहीत तर जयवंत जडेर यांच्या हस्ते तिला पारितोषिक देण्यात येणार आहे.
आता पारितोषिक पण द्यायला गेला.
आले आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी दत्त गुरु पाहिले. माझे पुण्य फळाले, माझे पुण्य फळाले, आज मी दत्त गुरु पाहिले, आज मी. आ आ हा आ आ तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी, तूच सूर ठावा मजसी, तूच एक तारी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. रंभ तूच यश कीर्तीचा जीवनी गणेशा, दुःख तिमिर दाटून येती तूच किरण आशा, तूच मूर्त मांगल्याची जपावी उरी, हा तूच मूर्त मांगल्याची जपावी उरी. सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. नमो देवराया नमो ज्ञान सिंधो,
नमो देवराया नमो ज्ञान सिंधू.
जरा यांचा माईकचा आवाज वाढवा. नमो देवराया नमो ज्ञान सिंधो.
बिटी खाऊन पूर्वीची माणसं नुसती दणकट होती. आजोबानू, तुम्ही आज जरी पडला पडणार नाही, पण एक आपण धरू समजा जर पडला तुमची हाडं मोडणारच नाही, शंभर टक्के मी सांगतो. पण हे आजकालचे पोरं जर पडली ना, त्यांचे कुरकुरे खाऊन कुरकुरी झालेली आहेत सगळी हाडं. म्हणजे त्याच्यात आता आम्ही पण मोडला आहो, आम्ही पण, म्हणजे आजकालची परिस्थितीच असावं. पण इको देऊ नका, नाही तर काय होता डबल मिनिंग येतात. म्हणजे आज ते व्हॉट्सअप आणि स्टेटसचा जमाना. स्टेटस म्हणजे काय, म्हणजे तिने आज एखाद्या पूर्वी बघा, पूर्वी माणसाच्या घरात जर एखादी पनीरची भाजी म्हणा, एखादी कुठनं चमचमीत काय पदार्थ जर काय बनला तर बाजूच्या काय समजायचं नाही. एखाद्या मच्छी आणला मच्छी तर खिडक्या लावून घ्यायची का, तर बाजूच्या समजू नये म्हणून, वास जायत म्हणून. आणि आता नाही, स्टेटसचा जमाना. आता माझ्या बहिणीन काय बनवणार तिच्या आईसच, एखादं चिकन किंवा मच्छी काय बनवणार तिच्या आईसच, पण उगाच आपलं मोबाईल घेणार, फोटो काढणार, मेड बाय मी, मी बनवलेले चुलीवरचे चिकन. म्हणजे आमचे पोरं मेले वास खाऊन. ही आजकालची परिस्थिती आहे हो. कारण की आज स्टेटस म्हणजे एवढं भारी आहे ना.